सत्तावीस तास उलटून गेले तरी बारामती तालुक्यातील malegaon सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी अद्याप सुरूच आहे. काल सकाळी नऊ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली होती. त्यानंतर सत्तावीस तास ओलांडले तरी निकाल स्पष्ट होत नाहीये. सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष या निकालाकडे लागलाय, कारण स्वतः अजित पवार या निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यांनी आपणच कारखान्याचे चेअरमन होणार असा शब्द दिल्यानं ही निवडणूक चुरशीची झाली आहे. काल मध्यरात्री दीड वाजता पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली असून आज दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे. आतापर्यंतच्या मतमोजणीचा कल पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पॅनलला यश मिळताना दिसत आहे. अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलच्या सोळा उमेदवारांनी आतापर्यंत आघाडी घेतली आहे. तर तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. पहिल्या फेरीची मतमोजणी झाल्यानंतर मध्यरात्री तीन तास मतमोजणी बंद करण्यात आली. त्यानंतर आज पहाटे परत एकदा दुसऱ्या फेरीच्या मतमोजणीला सुरुवात केली गेली आहे. तेव्हा आतापर्यंत या निवडणुकीत किती जागांचा निकाल लागलाय, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कोणाचे धाबे दणाणलेले आहेत, कोणाचा जीव टांगणीला लागलाय, बारामतीच्या होम ग्राउंडवर नेमकं काय वातावरण आहे, सगळंच काही सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त या व्हिडिओत आम्ही जी माहिती देत आहोत ती तत्कालीन मिळालेल्या माहितीनुसार किंवा आत्ताच्या वेळेपर्यंत देण्यात जी आलेली माहिती आहे त्यानुसार आहे, त्यामध्ये बदल होऊ शकतो याची नोंद घ्या. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बहुचर्चित अशा malegaon सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी प्रक्रिया मंगळवारी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू आहे. मध्यरात्री दीड वाजता पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली असून आज दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे. आतापर्यंतच्या मतमोजणीचा कल पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यात मुसंडी मारतील असा अंदाज आहे, मात्र बाजी कधीही पलटू शकते. सध्या अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलच्या सोळा उमेदवारांनी आघाडी घेतली आहे, तर तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. यामध्ये अत्यंत चुरशीच्या सांगवी गटामध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे आणि रणजित खलाटे हे उमेदवार आघाडीवर आहेत, तर बारामती गटामधून अजित पवार गटाचे देवीदास गावडे हे आघाडीवर आहेत. याशिवाय तावरे गटाचे उमेदवार जी बी गावडे हे देखील आघाडीवरती आहेत. महिला गटामधून अजित पवार गटाच्या संगीता कोकरे आघाडीवरती आहेत, तर सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे आघाडीवरती आहेत. याआधी म्हणजेच काल उपमुख्यमंत्री अजित पवार हे मतमोजणीच्या पहिल्याच टप्प्यात ब वर्ग गटातून एकमेव विजयी उमेदवार म्हणून घोषित झाले आहेत, ज्यामुळे त्यांच्या पॅनलची विजयी सुरुवात पाहायला मिळाली होती. आतापर्यंत एकूण सतरा उमेदवार हे अजित पवार गटाचे आघाडीवरती आहेत आणि बऱ्यापैकी ते विजयी झाल्यातच जमा आहेत. अधिकृत घोषणा होणं फक्त आता बाकी आहे. अजित पवारांनंतर पहिल्या फेरीतल्या अनुसूचित जाती जमाती वर्गामध्ये निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार रतनकुमार साहेबराव भोसले हे चौदाशे सत्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. रतनकुमार भोसले यांना एकूण आठ हजार सहाशे सत्तर मतं मिळाली. तर तावरे गटाचे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे उमेदवार बापूराव अप्पाजी गायकवाड यांना सात हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळाली आहेत. यानंतर निळकंठेश्वर पॅनलचा तिसरा उमेदवारही विजयी होण्याच्या मार्गावर आहे. इतर मागासवर्गीय ओबीसी मतदारसंघातून निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार नितीन शिंदे यांनी आठ हजार चारशे चौऱ्याण्णव मतं मिळवत स्पष्ट आघाडी घेतली. त्यांनी तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलचे उमेदवार रामचंद्र नाळे यांचा एक हजार एकशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. या मतदारसंघात रामचंद्र नाळे यांना एकूण सात हजार तीनशे एक्केचाळीस मतं मिळाली. नितीन शिंदे यांच्या या विजयामुळे निळकंठेश्वर पॅनलने तिन्ही प्रमुख मतदारसंघांमध्ये आपली ताकद दाखवली आहे. पुढे विमुक्त जाती म्हणजेच एन टी प्रवर्गातून अजित पवार गट श्री निळकंठेश्वर पॅनलचे विलास ऋषिकांत देवकाते चार हजार दोनशे एकोणसत्तर मतं मिळून आघाडीवर आहेत. तर तावरे गट सहकार बचाव शेतकरी पॅनलचे सूर्याजी तातासो देवकाते तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळून पिछाडीवरती आहेत. यानंतर महिला राखीव मतदारसंघातून तावरे गटाच्या राजश्री कोकरे तीन हजार आठशे पस्तीस मतं मिळून आघाडीवरती आहेत. यासोबतच अजित पवार गटाच्या संगीता कोकरे या देखील मजबूत मतं मिळवून आघाडीवरती आहेत. मात्र अजित पवार गटाच्या ज्योती मुलमुले या तीन हजार पाचशे अडुसष्ट मतं मिळून पिछाडीवरती आहेत. आणि शेवटी ब वर्ग प्रवर्गातून तर स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे एक्क्याण्णव मतांनी विजयी झालेत. म्हणजे यानंतर गटाप्रमाणे पाहूयात की नेमकं कोण कुठे आघाडीवरती आणि कोण कुठे पिछाडीवरती आहेत. नंबर एक, माळेगाव ऊस उत्पादक गट क्रमांक एक, यामध्ये अजित पवार गटाचे रणजित जाधवराव हे चार हजार तीनशे बत्तीस मतं मिळून आघाडीवरती आहेत. त्यानंतर अजित पवार गटाचे बाळासाहेब तावरे सुद्धा तीन हजार आठशे तीन मतं मिळून आघाडीवरती आहेत. पुढे तावरे गटाचे संग्राम काटे हे तीन हजार चारशे पंचवीस मतं मिळून पिछाडीवरती आहेत. सोबतच तावरे गटाकडून रमेश गोपने दोन हजार नऊशे त्रेसष्ट मतं मिळून आणि रंजन काका हे तीन हजार पाचशे सत्याऐंशी मतं मिळून पिछाडीवरती आहेत. यानंतर शेवटी अजित पवार गटाचे राजेंद्र बुरुंगले हे तीन हजार सातशे साठ मतं मिळून आघाडीवरती आहेत. यानंतर पंधरे गट क्रमांक दोन यामध्ये अजित पवार गटाचे तानाजी कोकरे हे तीन हजार आठशे आठ मतं मिळून आघाडीवरती आहेत. त्यानंतर अजित पवार गटाचे योगेश जगताप चार हजार एकशे दहा मतं मिळून आघाडीवरती आहेत आणि अजित पवार गटाचे स्वप्नील जगताप हे देखील तीन हजार सातशे सत्त्याण्णव मतं मिळून आघाडीवरती आहेत. पुढे तावरे गटाचे रोहन कोकरे हे तीन हजार तीनशे चौदा मतं मिळून पिछाडीवरती आहेत. सोबतच तावरे गटाकडून रणजित जगताप तीन हजार पन्नास मतं मिळून आणि सत्यजित जगताप हे तीन हजार दोनशे सत्तेचाळीस मतं मिळून पिछाडीवरती आहेत. पुढचा आहे सांगवी गट क्रमांक तीन, या ठिकाणी तावरे गटाच्या चंद्रराव तावरेंनी चार हजार एक्केचाळीस मतं मिळून आघाडी घेतली आहे. त्यानंतर लगेचच अजित पवार गटाच्या गणपत खलाटे यांनीही चार हजार एकशे पंधरा मतं मिळून आघाडी घेतली आहे. याशिवाय तावरे गटाचे रणजित खलाटे हेही तीन हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळून आघाडीवरती आहेत. तर अजित पवार गटाचे विजय तावरे तीन हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळून आणि वीरेंद्र तावरे तीन हजार तीनशे बत्तीस मतं मिळून पिछाडीवरती आहेत.
पुढे आहेत खांडज शिरवली गट क्रमांक चार. इथं अजित पवार गटाचे प्रताप आटोळे तीन हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळून आघाडीवरती आहेत आणि अजित पवार गटाचे सतीश फाळके चार हजार एकशे सतरा मतं मिळून आघाडीवरती आहेत. याशिवाय तावरे गटाचे विलास सस्ते तीन हजार दोनशे अठ्ठावन्न मतं मिळून तर पोनकुले मेघश्याम तीन हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळून पिछाडीवरती आहेत. यानंतर आहे निरावागज गट क्रमांक पाच. या ठिकाणी अजित पवार गटाचे अविनाश देवकाते चार हजार दोनशे एकोणनव्वद मतं मिळून आघाडीवरती आहेत, तर तावरे गटाचे केशव देवकाते तीन हजार एकशे एकोणऐंशी मतं मिळून आणि राजेश देवकाते तीन हजार दोनशे चोपन्न मतं मिळून पिछाडीवरती आहेत. यानंतर शेवटचा आहे बारामती गट क्रमांक सहा. इथं अजित पवार गटाचे नितीन सातव यांनी मात्र तीन हजार पाचशे एकोणसाठ मतं मिळून पिछाडी घेतली आणि तावरे गटाचे नेताजी गवारे हे मात्र तीन हजार सातशे चाळीस मतं मिळून आघाडीवरती आहेत. पुढे अजित पवार गटाचे देविदास गावडे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं मिळून आघाडीवरती आहेत, तर तावरे गटाचे गुलाबराव गावडे तीन हजार पाचशे बेचाळीस मतं मिळून पिछाडीवरती आहेत. म्हणजे अजित पवार हे सध्या उपमुख्यमंत्री असून राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हाती आहेत. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार यांनी या कारखान्याला पाचशे कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं होतं. याचा प्रभाव मतदारांवर पडण्याची शक्यता होती. याशिवाय अजित पवार हे सध्या सत्ताधारी असल्यानं मतदारांचा कल त्यांच्या बाजूला जास्त असू शकतो असा राजकीय जाणकारांचा अंदाज होता. त्यामुळे अजित पवार माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एकवीस पैकी एकूण किती जागा जिंकणार याकडे सर्वांच्या नजरा होत्या. आतापर्यंतची परिस्थिती पाहता अजित पवार यांच्या पॅनलला मोठं यश मिळण्याचे संकेत मिळत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोण असेल माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा म्होरक्या, अजित पवार की चंद्रराव तावरे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.